हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी omkar abhyankar पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. तर आजचं वातावरण तुम्ही बघू शकता किती सुंदर असं ऊन पडलंय आणि त्यामुळे मग मी म्हणलं आजचं तुम्हाला वातावरण दाखवावं आणि इथूनच मी माझ्या ब्लॉगिंगला सुरुवात करतो. तर बघू शकता वातावरण असं आहे, त्यामुळे मी माझे कपडे वगैरे धुवून टाकलेत आणि गोदळ म्हणजे ब्लँकेट वगैरे पण धुवायचा विचार आहे. तर मग omkar abhyankar पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आज गणपतीची तयारी वगैरे चालू आहे, तुम्हाला मागाच्या व्हिडिओमध्ये दाखव मित्रांनो. आणि त्यामुळं बघू शकता इथं मागं तुम्हाला फरशी वगैरे पुसायला घेतलेली दांडकं असं. आणि या प्रकारे बेडरूम वगैरे मी आवरली नॉर्मल, बघू शकता. आता फक्त हा टप्पा राहिला आहे, हा टप्पा आंघोळ झाल्यावरच आवरू शकतो, कारण हा देवाचं सगळं आहे, इथं सगळं देवाचं सामान आहे. इथपर्यंत ठीक होतं, पण इथून पुढं आपल्याला आंघोळ करूनच करायची, कारण की आणि बघू शकता तिकडं बाल्कनी धुतली. तर मित्रांनो बघू शकता काम वगैरे आवरून झाली, एवढं सगळं धुवून टाकलं आम्ही दोघांनी, दीदी आणि मी. तर बघू शकता दोन कामं झाली संग. आणि आता वातावरण बघा, एवढं वाळायला टाकलं आणि पावसाचं वातावरण होऊन बसले. पाऊस नाही पडला म्हणजे बरं आहे, नाही ते एवढी सगळी मेहनत वायाला जायची. बघा वातावरण कसलं डेंजर झालं. बघा आता कसं होईन, मग आता देवालाच ठाऊक आमचं काय.
आणि अशा प्रकारे बरंच कामं बाकी बघू शकता. किचनमध्ये पण तसंच सगळं, सकाळी चहा वगैरे केला होता तर सगळं तसंच राहिले. हे इथून हवा येते जरा नाही का, बरं वाटतं. आणि ही आपली जी हॉल आहे, हा हॉल आपण शेवटला आवरणार, कारण इथं आपल्याला डेकोरेशन करायचे. पटपट आपल्याला काम आवरून घ्यावं लागतं मित्रांनो, कारण गणपतीला आता फक्त करेक्ट मोजून 8 दिवस बाकी आहेत. हिची तर कंडिशन बघा, ही धुण्यात तर माझा अख्खा जीव जाईल, कारण की हा काय पब्लिक एरिया बघा, इथं सगळे लोकांचे बाल्कनी, आपलं घर म्हणल्यावर साफसफाई तर करावंच लागते. आता इतकं झाले, इथं डेकोरेशन एकदा झालं की मग काही टेन्शन नाही, अख्खी कामं क्लिअर होणार. आणि मग पुढच्या 7 तारखेला, पुढच्या महिन्यात 7 तारखेला आपले गणपती बाप्पा ह्या स्टेपला विराजमान होणार. बघू शकता. आणि तुम्हाला सुद्धा दाखवीन. गणपतीचे ब्लॉग बघायला विसरू नका, कारण गणपतीचे ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. कारण की गणपतीमध्ये आमच्या इथे खाली स्पर्धा असतात, सगळं काय म्हणजे धूमधडाक्यामध्ये होतं. आणि यावेळेस आम्ही ठरवले, मागचे काही 2 वर्ष आम्ही गणपती एवढा उत्साहाने सेलिब्रेशन केलं, पण इतकं तेव्हा आम्ही या सोसायटीत नवीन होतो, त्यामुळे आमच्या फक्त आमच्या घरातल्या घरात आमचे गणपती बाप्पा आणि आम्ही तेवढंच असायचं, बाकी काही नाही. पण ह्यावेळेस आम्ही खालीसुद्धा जाणार, वर्षसुद्धा आमच्या घरातला पण गणपतीला हे करणार. त्यामुळं तुम्ही हा ब्लॉग बघायला विसरू नका. हा म्हणजे गणपतीतला, हा तर बघूच ना, हा तर विसरूच नका बघायला. आणि गणपतीत येणारे ब्लॉगसुद्धा विसरू नका, कारण की गणपतीतले ब्लॉग तुम्हाला तर माहितीच आहे, कुणाचे पण असू द्या, मग ते यूट्यूबवर असू द्या, गणपती म्हणलं तर सगळं इंटरेस्टिंग ब्लॉगच टाकते. त्यामुळं काही काही जे असतात बा बोरिंग, त्यांच्याकडे नसतो पैसा वगैरे, ते टाकतात थोडे त्यांचे घरातले गणपती वगैरे दाखवतात. पण आपले ब्लॉग तसे नसणं, आपले इंटरेस्टिंग असते. तर तुम्ही काळजी करू नका, लवकरच ते दिवस पण येतील, ते दिवस काही लांब नाहीत. गणपती बाप्पा आता लवकरच त्यांचं आगमन होणार आहे. तुमच्यापेक्षा जास्त उत्सुकता मला आहे, कारण गणपती बाप्पा हा माझा म्हणजे माझा बेस्ट फ्रेंड आहे, सॉरी बेस्ट फ्रेंड आहे. त्यामुळे आपल्या मित्राच्या तयारीला लागण्यासाठी आपण काही करायला तयार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे तेव्हा आपल्या घरी येतात तेव्हा ते आपले घरचे पाहुणे असतात, त्यामुळे आपण त्यांना चांगलाच मान वगैरे द्यायचा असतो. तर चला बोलत बसणार मग मी बोलायला लागलो तर खूप खूप बोलतच बसतो मी, कारण काय आहे, एकदा तर मी बोलायला लागलो की माझं बोलणं कधी संपत नाही. त्यामुळं मग चला जास्त काय कामं वगैरे करायच्यात, कामं नाही केली तर मग कसं होईल. देवपूजा बाकी आहे अजून पटकन, तर चला आता पटकन मी देवपूजा वगैरे आवरून घेतो, मग भेटतो तुम्हाला. आणि चला, ही आपली पिशवी आहे, ह्या पिशवीतच छत्री ठेवलेली नाही तर माझ्या छत्री नाही घेतली का.
तर हा आपला सोसायटीचा म्हणजे पॅसेज आहे. इथं बघू शकता असे डस्टबिन वगैरे, कचऱ्यावाले बाई पण तिथं कचरा, त्या प्रकारे मुलं वगैरे राहतात. इकडे पण मुलं राहतात. क्लिअर वगैरे कदाचित येईल. तर बघू शकता मित्रांनो, वातावरण मस्त झालं एकदम, असं नाही का लय पावसाचं पण नाही आणि लय ऊन पण नाही, मीडियममध्ये वातावरण बघू शकता. आणि आता आपण चाललोय वडापाव आणायला. हे आपलं मेन गेट आहे, पण मी इथून नाही जात, मी इकडून जातो. तुम्हाला ते एकदम क्लिअर दिसत असेल तर. आणि हा गणपतीचा मंडप बघू शकता, एकदम परफेक्टपणे झालेला आहे. अजून तिकडचा व्हायचा आहे, पण तिकडचा अजून झाला नाही. हे अशी सोसायटी आहे. हा समोर जो आहे तो गार्डन एरिया आहे. दिसत असेल तुम्हाला गार्डन एरिया. आता सध्या इथं कोण नाही, कारण पोरं गेला शाळेत. संध्याकाळचे 4-4:30 वाजता पोरं यायला सुरुवात होतात. काही काही असतात ते मोठे मोठे असतात, लहान पोरं वगैरे तर आहेच. तर इथून आपण आता मधूनच जाऊ, कारण तिकडे कसे पोरं खेळतात. बघू शकता किती मस्त असा एरिया आहे. इकडं पोरं वगैरे खेळतात. इकडे एक क्लब हाऊस आहे. नो, आपण आलो गेटच्या बाहेर.
आणि गिऱ्हाईक अशा प्रकारे तुम्ही बघू शकता इथं. तर मित्रांनो, माझ्या इथं पोपट झालाय. आलो आणि वडापावचं दुकान बंद झालं. की वडापाव खायची इच्छा होती, पण आता काय करू, वडापावचं दुकान चालू नाही. समोर बघू शकता ते पिवळा आहे छत्रीचा, त्याचे ते दुकान वडापावचं. काय करू, वडापाव आता सध्या नाही त्यांच्याकडं. दुकान तर चालू दिसत असेल, पण सध्या त्यांच्याकडे वडापावच नाही. त्यामुळे मग बघावं लागेल मग दुसरं काय भेटतंय ते. तर अशा प्रकारे इथं माझा पोपट झाला आणि जोरात पाऊस चालू झाला आहे. तर तिकडं नशीब बघू शकता, छत्री वगैरे आणलेली आहे, छत्री वगैरे आणलेली बघू शकता. खूप मोठा पचका झाला. एवढ्या उत्सुकतेने आलो वडापाव घ्यायला, म्हणलं मस्तपैकी दोन दोन वडापाव खाता येईल, पण वडापावचं दुकानच बंद झालंय. आता काय करावं तेच कळणार नाही. दीदीला फोन करून सांगितलं, ती म्हणली घरी मॅगीचे पुडे आहेत, येऊन कर मॅगी आणि खाऊ आपण दोघं. तर आता चाललंय घरी, मॅगीचे पुडे मॅगी घेत करणार आहे. चला आता जाऊया पटकन. मित्रांनो, आता घरी आलो मगाशीच आणि मॅगी करायला घेतली आहे. तर बघू शकता परत मी खाली गेलतो आणि वाटाणा वगैरे घेऊन आलो एवढा 10चा. तर मॅगी टाकायला इथं तेल तापायला ठेवलं आहे आणि आपले 4 मॅगीचे पुडे आणि या बाजूला कांदा वगैरे चिरून ठेवला आहे. चला आता पटकन मॅगी करतो आणि तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो, मॅगी आणि चहा वगैरे करून झालेला आहे. आता मी पटकन खाऊन घेतो आणि मग पुढच्या कामाला लागू. तर बघू शकता मॅगी वगैरे बनवून झालेली आहे आपली. इथं असं चहा पण बनवला आहे. राडा बघू शकतात एवढा झाला. तर पटकन आवरावं लागेल, खाऊन झालं घेतो पटकन खाऊन आणि मग बोलूया पुन्हा.
2,000 years later.
नमस्कार मित्रांनो, मी omkar abhyankar. तर आज आहे 29 तारीख आणि आज आहे एकादशी. तर सर्व काम वगैरे आवरून झाली. तुम्हाला सकाळी दाखवलं होतं, सकाळी म्हणजे सकाळचा जो सीन होता तो तुम्हाला दाखवला होता. आणि सकाळी इतकं मस्त ऊन पडलं होतं, लवकर उठलो आणि आज त्या दोन गोधड्या म्हणजे एक ब्लँकेट आणि एक ते ह्याच्यावरचे असे बघा ह्या बेडवरचं एक चादर आहे ते टाकलं होतं, म्हणजे धुवून टाकलं. काल भिजायला टाकलं, आज धुवून टाकलं. आणि खूप म्हणजे लय दमलो होतो, त्यामुळं मग आंघोळीला वगैरे उशीर झाला. देवपूजा वगैरे पण झालेली, आपली सगळे कामं झाले, त्यामुळे काही टेन्शन नाही आता राहिलेलं. आता उद्या अजून दोन धुवायच्या, परवा अजून दोन धुवून धुवून असं धुत राहायच्या, म्हणजे कसं गणपतीपर्यंत आपली कामं ओके झाली म्हणजे काही टेन्शन नाही. आणि त्यानंतर फरशी झाडू वगैरे सर्व झालेले आहे. बहिणी, माझी दीदी आणि मी, आम्ही दोघांनी मिळून सर्व कामं निपटली. आता फक्त आता निवांत आहे. नाश्ता म्हणजे जे नाश्ता पण झाला आहे. आणि मागासच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणलं होतं की वडापाव आणायला गेलो होतो, पण म्हणतात ना आजच्या नशिबात असेल तेव्हा ते भेटतं, तसं वडापाव आलाच म्हणजे होता तिथं माणूस म्हणून पण म्हणजे बनवलं पण होतं त्यांनी, पण काही मिनिटांनी त्याचा इथं काय पाऊस वगैरे आला, तो काय काम करत होता, तो म्हणला वडापाव नाही आहे, बंद आहे. तर त्यामुळे मग मला काही वडापाव घेता नाही आला. मग दीदीला फोन केला, दीदी म्हणली घरी मॅगीच्या पुड्या असतील तर या घरी वाटाणे घेऊन ये, मॅगी कर मस्त खाऊ आपण. चहा वगैरे केला. त्यानंतरचा सीन तुम्हाला तर माहितीच आहे, मॅगी वगैरे केली घरी आणून. तर असा होता म्हणजे सकाळचा दिवस खूप म्हणजे धावपळीत गेला. आणि एक गोष्ट म्हणजे तुम्ही म्हणसाल की कृष्ण जन्माष्टमीचा ब्लॉग आला नाही का, तर नाही आला, कारण की असं मॅटर झाला की मोबाईल हँग पडला होता. मोबाईल हँग पडला आहे हा बघा, ह्याच्यावर बसलो होतो मी, नशीब कळलं मला. तरी म्हणलं खाली गरम गरम का लागते, गरम गरम का लागते. मी बसलो, धूप लावून ठेवला होता इथं हॉलमध्ये, त्याच्यावर बसलो मी, त्या माझ्या पण लक्षात नाही आलं. तर जाऊ द्या. तर माणसात तुम्ही ब्लॉग का नाही आला, तर आज विषय असा झाला की मी ब्लॉगिंग केली पण होती, पण मोबाईल हँग पडला, त्यामुळं सगळे व्हिडिओ डिलीट झाले माझ्याकडून. म्हणजे मला कळलंच नाही की इतके व्हिडिओ झालते, इतके व्हिडिओ झालते की जन्माष्टमीचा व्हिडिओ कोणता आहे तेच कळालं नाही मला. मी फक्त तेच व्हिडिओ ठेवला, त्याच्यात कृष्ण वगैरे दिसलेला आपल्या लड्डू गोपालचा आहे.
ज्या व्हिडिओमध्ये नड्डू गोपाल आहे तेच व्हिडिओ मी ठेवलेत. बाकी मला तर कळालंच नाही की मी आजचा पण त्या दिवशीचा ब्लॉग कोणता होता, तर माफ करा त्या दिवशीचा ब्लॉग काय आला नाही. पण रील्स वगैरे मी अपलोड केलेले आहेत, त्याला पण तुम्ही भरभरून प्रेम दिलं, लाईक केले, व्ह्यूज आले, तर त्याबद्दल खूप धन्यवाद. आणि असेच गणपतीचे पण ब्लॉग येत राहतील. तर आजची क्वालिटी तुम्हाला कशी वाटते सांगा व्हिडिओची, कारण की मी एक ॲप घेतला आहे कॅमेऱ्याचा, तर त्या ॲपवरून मी आज व्हिडिओ बनवते. कारण की काय मोबाईलच्या कॅमेऱ्यातून व्हिडिओ बनवला की लय ब्लर येत, असा क्वालिटी नाही दाखवत. त्यामुळं मग मी आज तो ॲप घेतला, त्याच्यावरून जरा मला वाटलं भारी, म्हणून मी 2-3 वेळा असेच व्हिडिओ काढून बघितले, मला भारी वाटलं. आणि आज मी त्याच कॅमेऱ्यात ॲपवरती व्हिडिओ बनवते. तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा की क्वालिटी कशी, कसा वाटतो व्हिडिओ. आणि त्याला जास्त वेळ न घालवता आता मी निवांतच आहे, तर जास्त काय बोलत बसलो तर ब्लॉग लय मोठा होतो, आपल्याला काही व्हिडिओ मोठा करायचा नाही आणि लय छोटा पण नाही करायचा, कारण की कसं आहे लय मोठा झाला की एडिटिंगला प्रॉब्लेम होतो, परत मेमरी फुल होती, असं तसं होत राहतं. आणि कसं आहे व्हिडिओ लय मोठा पण नाही करावा, नाही तर बघणाऱ्याला पण कंटाळा येतो. तर चला जास्त वेळ आता तुम्हाला रात्रीचा सीन पण दाखवलेला आहे बऱ्यापैकी, तरी काही सीन घडला तर दाखवीन, त्या थोडीशी छोटीशी क्लिप टाकेन. आणि आमच्या इथलं खालचं गणपतीचं जे तुम्हाला दाखवलं होतं गणपतीचं जे डेकोरेशन मंडप टाकलं तो आमच्या इथला नाही, म्हणजे तो आमच्या सोसायटीतलाच आहे, पण आमच्या सोसायटीमध्ये इतकी मोठी सोसायटी, पण सोसायटीमध्ये 3 ठिकाणी गणपती बसतो. म्हणजे विचार करा आता, सांगा 3 ठिकाणी म्हणजे गणपती हा एकत्र येण्याचा सण आहे. आणि ही लोकांनी प्रत्येक मंडप वेगवेगळ्या मंडप एका सोसायटीत 3 मंडप घालणार, म्हणजे विचार करा बरोबर वाटतं का? जाऊ दे, काय हरकत नाही, आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला आपला गणपती तर म्हणजे आलं तयारी चालू झाली की तुम्हाला दाखवूनच मी दाखवणार नाही असं काही नाही, पण लवकर व्हावं असं वाटतं. अजून काही तर तयारी केलेली नाही, कारण की आमच्या इथून ही जी तुम्ही बघताय छोटीशी गॅलरी, ह्या गॅलरीतून सर्व काही म्हणजे गणपतीचा मंडप, गणपती वगैरे सर्व दिसून येतो. त्यामुळं मी खाली नाही गेलो तरी इथल्या वरच्या गॅलरीत बाल्कनीमधून तुम्हाला नक्की दाखवता येईल मला. तर असा आमचा गणपती बसतो इथं. आणि आपला घरचा गणपती तर तुम्हाला 24 तास बघायला भेटेल, म्हणजे जेव्हा मी ब्लॉगिंग करेन तेव्हा तर तुम्हाला गणपती बाप्पा दिसणारच आहे 10 दिवस, आणि खूप धमाल मस्ती होणार आहे. तर चला ब्लॉग मोठा होते आणि तुम्ही व्हिडिओला लाईक करीत नाही, रील्सला लाईक करता, माझ्या व्ह्यूज देता, माझे ब्लॉगसुद्धा बघत जावं. कारण काय ब्लॉगिंग पण मी मान्य आहे की व्हिडिओ एवढा खास नसतो, म्हणजे क्वालिटी एवढी नसते, पण आता मोबाईलच तसं आहे, त्यामुळे मग होतं. पण माझी पण इच्छा आहे ब्लॉगिंग करायची, तर ती तुम्ही सक्सेस करा. कारण ब्लॉगिंग मी करतो पण त्याचं म्हणजे सक्सेस तेव्हाच होणार का तेव्हा तुम्ही त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करशाल, कमेंट करशाल, तेव्हाच ते सक्सेस होईल. आणि त्यामुळं मग मला जरा व्हिडिओला लाईक सबस्क्राईब नाही आले की थोडं वाईट वाटतं. जाऊ दे, काय हरकत नाही, होईल एक ना एक दिवस तर तुम्ही करशालच, मला खात्री आहे. पण नक्कीच करत तर जावं, कारण काय. आणि आजच्या व्हिडिओला कसं म्हणजे कसं वाटतं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कारण की इतकं काम इतकं म्हणजे इतके ॲप घेऊन ठेवलं की काय मला त्याच्यात हा ॲप इतका आवडला की त्याच्यातली क्वालिटी पण भारी. तर चला, जास्त वेळ न घालवता मी माझ्या ब्लॉगला इथेच एंड करतो, कारण की सकाळी ते काम केले त्यामुळे इतका थकवा झाला, म्हणजे नमले इतकं. कारण की काय त्याची गोदड्या होत्या त्याने माझी फार हालत बेकार, म्हणजे अवस्था बेकार झाली माझी. जाऊ द्या. तर ब्लॉग इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला टच करायला विसरू नका. आणि नवीन व्हिडिओ येईपर्यंत काळजी घ्या. बाय. तर मित्रांनो, देवपूजा झाली होती, पण मी व्हिडिओ कॅप्चर करायचं विसरलो. आता बघू शकता.